हाय हॅलो नमस्कार, मी Sanjivani Kayande स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.
ਭੁੱਲਦੇ ਗੱਡੀ ਨੀਵੀਂ ਜੀ ਕਰਾ ਕੇ ਬਾਈ ਇੰਚੀ ਦੇ ਪਵਾ ਕੇ ਟਾਇਰ ਘੁੰਮਦੇ ਨੀ ਤੇਰੇ।
तर कशा आहेत सगळे? I hope सगळे मस्त मजेत असतील. तर चला आता मला करायचे आहे आवरूनचे कपडे मी प्रेस मी तुम्हाला दाखव करून ठेवलेले आहेत, मी काढून ठेवले आहेत प्रेस करायचे. इथं प्रेस काढलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यांचे कपडे प्रेस करायचे आहे. इथं आमचं पिल्लू झोपलेलं आहे. मागच्या वेळेस आहो प्रेस करत होते आणि तिला चटका बसलेला होता हाताला, त्यामुळे म्हणलं तिला एकदा झोपून घ्यावा आणि नंतरच प्रेस करू. तर आता मी तिला झोपू घातलेला आहे. आता ती झोपलेली आहे. आता मी तोपर्यंत प्रेस करून घेते. फ्रेंड्स, आत्ता माझी प्रेस करून झालेली आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा, इथं प्रेस केलेली आहे आहोंच्या ड्रेसची, माझ्या पण ड्रेसची करून घेतलेली आहे प्रेस. हे बघा, आता मला भरायची आहे बॅग. तर चला मी तुम्हाला एवढे कोणते कोणते कपडे भरायचे ते दाखवते. आम्हाला गावाकडे जायचं आहे, तर का जायचं आहे, कारण वगैरे काय आहे मी तुम्हाला ते नंतर सांगणार आहे. अगोदर मी बॅग भरून घेते. तर चला दाखवते मी तुम्हाला बॅगमध्ये कपडे काय काय टाकणार आहे. तर बघा, इथं मी बॅगमध्ये कपडे टाकायचे आहे, तर काढून घेतलेले आहे बघा. तर इथं आहे पिल्लूचा ड्रेस, हे बघा, हे पिल्लूचे कपडे आहे एवढे. हे इथनं हे पूर्ण बेबीचे कपडे आहे आमच्या बेबीचे. बघा तिचे किती ड्रेस घेणं चालले. लहान लेकरांचे कपडे एक्स्ट्रा असले तर ठीक आहे, एक्स्ट्राच पाहिजेत. आणि इथं आहे माझे हे ड्रेस, 1 2 3 4 ड्रेस घेतलेले आहे मी बघा. आणि हे माझंच आहे जॉकेट, जीन्स जॉकेट आहे. आणि हे आहोंचा कुर्ता, तर बघा कसा आहे आहोंचा कुर्ता. हा पण गावाकडे घ्यायचा आहे. छान आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॉईसचा आहे, खूप भारी आहे. अजून एकदा पण घातलेला नाही आहोंनी, आता गावाकडे गेल्यावर घालणार आहे. आणि हे आहोंचे 2 शर्ट आणि एक फॉर्मल पॅन्ट घेतलेले आहे. एवढे कपडे आम्ही घेतलेले आहे. आता ते मला बॅगमध्ये पॅक करायचे आहे, तर तुम्हाला सांगते मी थोड्या वेळाने. तर चला मी बॅग पॅक करून घेते अगोदर. तर बघा फ्रेंड्स, आता मी बॅग भरून वगैरे ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते. तुम्हाला काही दिसतच असेल तर हे बघा, आता मी इथं बॅग भरून ठेवलेला आहे.
बॅगमध्ये पूर्ण कपडे बसलेले नाही अजून. आता काहीतरी ॲडजस्टमेंट करावं लागेल. पिल्लूचे कपडे त्याच्यामध्ये सगळे, त्याच्यामध्येच कपडे पिल्लूचे बॅगमध्ये काय बसलं नाही. बॅगमध्ये फक्त माझं मेकअपचं सामान आणि साडी पण बसलेलं नाही. साड्या दोन घेतलेल्या आहे मी आणि ड्रेस बसलेले आहे आणि पॅन्ट आणि हे टाकलेलं आहे, आहूंचे कपडे टाकलेले आहे त्यामध्ये. आणि ह्या पर्समध्ये मेकअपचं सामान आहे थोडंसं आणि बॅगमध्ये पण आहे, ज्वेलरी वगैरे टाकलेली आहे. ज्वेलरी वगैरे टाकलेली आहे बॅगमध्ये पण बघू शकता तुम्ही. एवढी बॅग आता एवढी पॅकिंग केलेली आहे मी. अजून थोडीफार राहिलेली आहे, तर ती नंतर हे करूया जायच्या टायमाला बघू. आता उद्या संध्याकाळी जायचं आहे आम्हाला. तर का जायचं आहे कारण सांगते मी तुम्हाला. आमच्या भाषेचं लग्न आहे, त्यामुळे आम्हाला लग्नाला जायचं आहे. 26 तारखेला लग्न आहे आणि होळीच्या दिवशीच, गुढीपाडव्याच्या दिवशीच हळद आहे. तर आता नेक्स्ट ब्लॉग गावाकडचा येईल. तर गावाकडच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. तुम्हाला माझी पूर्ण फॅमिली वगैरे दाखवते, त्यांच्यासोबत ओळख करून देते माझ्या फॅमिलीसोबत. तर आता आम्हाला हेच कारण होतं, आम्हाला लग्नाला जायचं आहे, त्यामुळे पॅकिंग करून ठेवलेले आहे. आता 5-6 दिवस आम्हाला गावाकडेच राहायचं आहे, लग्न वगैरे आहे तर. तर चला आम्ही उद्या संध्याकाळी निघतो आहे गावाकडं. आता नेक्स्ट ब्लॉग गावाकडचाच येईल, तर ब्लॉग बघायला विसरू नका. मी कंटिन्यू ब्लॉग टाकत जाईल, तर ब्लॉग बघत जा आणि कमेंट करत जा फ्रेंड्स. आणि आपले 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे, तर आपल्याला लवकरच 1000 सबस्क्रायबर करायचे आहे. तर प्लीज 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 मला सपोर्ट करा फ्रेंड्स. तुमचे खूप खूप आभार आहे माझ्यावर. 500 सबस्क्रायबर केल्याबद्दल तुमचे धन्यवाद. Thank you so much. आणि असेच आपल्याला सपोर्ट करत राहा, असंच ह्या बहिणीला, तुमच्या बहिणीला सपोर्ट करत राहा. खूप खूप सपोर्ट करा, माझ्या पाठीशी उभे राहा, मला खूप चांगलं वाटेल. तर आपल्याला अजून खूप काम आवरायचं आहे. बघा इथं भांडे राहिलेले आहे माझे तसेच, बघू शकता तुम्ही. किचन वगैरे साफ केलेलं आहे मी आता. इथं बेडरूम अजून पिल्लू उठलेलं नाही आहे. आता प्रेस वगैरे ठेवून द्यायचे आहे मला. खूप काम आहे अजून, कपडे वगैरे धुवायचे बाकी आहे. पण आधी म्हणलं बॅग पॅक करून ठेवावा आणि बॅग पॅक करून ठेवलेले आहे. आहो म्हणे बॅग पॅक करून ठेव, तर बॅग भरून ठेव म्हणे, तर ठीक आहे म्हणलं बॅग भरून ठेवते. त्यांचे कपडे प्रेस वगैरे केले आणि बॅगमध्ये भरून ठेवले. आता आम्हाला उद्या संध्याकाळी ऐन टायमावर काय काय विसरून राहतं ते काहीच नाही, त्यामुळे आजच मला पॅकिंग करून ठेवायची आहे. तर नेक्स्ट ब्लॉग तुम्हालाच म्हणले मी गावाकडचा येईल आता. तर चला मी माझी पूर्ण फॅमिली तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पडतील. तर बाय बाय, घ्या काळजी सगळ्यांनी.